पावसाळ्यात पहिले पालेभाज्या बंद करायच्या, पालेभाज्या पूर्ण बंद करायच्या की पालेभाज्याने स्पेसिफिकली मुख्यत्वे करून पालकाने खूप त्रास होतो, कारण तुम्हाला जुलाब होण्याची शक्यता असते. सुकट ज्यावेळेला आपण भाजून खातो, ठीक आहे, सोसायटीच्या लोकांना त्याचा वास येत असेल, पण तो आरोग्यासाठी वास घ्यावा असं मला वाटतं. जे आपण रात्री झोपताना पाणी पितोय <clears throat> हे सगळ्यात पहिल्यांदा गरमच प्यावं. कांद्याचा वापर पावसाळ्यामध्ये कमी करावा. आता साधारणतः म्हटलं जातं पाऊस म्हटला की एका बाजूने एक आनंद असतो कवीसाठी, मुंबईकरांसाठी लोणावळ्याचा आनंद, ना नाशिककरांसाठी वेगळा आनंद, कोकणासाठी आंबोलीचा आनंद, अशा पद्धतीने तो आनंद असतो, ढग पाऊस. कारण त्याच्या अगोदर उन्हाळा आपल्याला सतवणारा असतो, त्यामुळे पावसाची वाट आपण बघत असतो. पण आता लक्षात घ्या, आरोग्याशी संबंधित आपण ज्यावेळेला विचार करतो त्यावेळेला उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये येणारी जेवढी फळं आहेत ना ही सगळी आरोग्याला पूरक आहेत. म्हणजे सगळ्यात महत्वाचं म्हणजे आंबा, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या शरीराला इतकं चांगलं पोषण करतो आंबा की त्याच्यामुळे सुदृढ राहतो आपण, उन्हाळ्याचा त्रास होत नाही. सगळ्यात आंबा, कैरी, आता काही लोकांचा गैरसमज आहे की कैरी स्त्रियांनी खाऊ नये वगैरे, सगळ्यांसाठी सांगतो आंबा हा गर्भस्थापक आहे. गर्भाच्या स्थापनेसाठी किंवा फर्टिलिटी सिस्टीम जी भले पुरुषाची असो किंवा स्त्रियांची असो, याच्यासाठी आंबा हा सर्वोत्तम आहे. आणि आंबा हा दोन तीन महिने, आंब्याची एक अट आहे, पाऊस पडला की आंबा बंद करायचा, की आंबा आणि पाणी हे अजिबात हे शत्रू आहेत एकमेकांचे, त्याच्यामुळे सगळीकडे ते बंद होतं. काय काय लोक पाऊस पडल्यानंतर आंबे जिथून येतात तिथे पावसात आंबे खातात, तर तो मात्र चुकीचा आहे. कारण त्यावेळेला आंबा आणि पाऊस, बाहेर जरी पाऊस पडत असला तरी तुमच्या शरीरातलं म-, जलद्रव्य हे वाढलेलं असतं. म्हणूनच हे जलद्रव्य वाढलेलं कशामुळे कळतं की ज्यावेळेला बाहेर पडत पाऊस पडत असला तर तुमचं लघवीचं प्रमाण वाढतं. काय काय लोक विचार करतात की आम्ही कुठे पावसात जातो, आम्ही आतमध्येच असतो, तर तसं नाहीये. वातावरणाचा तुमच्या शरीरावरती परिणाम होत असतो आणि हा परिणाम सगळ्यात महत्वाचा आहे. तर त्यामुळे पावसाळ्यात काय करायला पाहिजे, पावसाळ्यात सगळीकडे दलदल असते. लक्षात घ्या, आपण डायजेस्टिव्ह फायर बद्दल बोलतोय की ज्या वेळेला फायर खूप मोठी असते, म्हणजे अग्नी आवश्यक असतो. म्हणजे कुठच्याही यज्ञाच्या सुरुवातीला सुद्धा तुपाची आहुती दिली जाते का तर अग्नी भडकवण्यासाठी. तर हा झाला धर्मशास्त्राचा विचार. तशाच पद्धतीने आपल्याकडे विचार करताना सुद्धा जेवणाच्या पहिल्या घासाबरोबर तूप घेणं हे पावसाळ्यात आणि थंडीत अतिशय उत्तम, पण पावसाळ्यात सगळ्यात चांगलं. याचं कारण आहे की तुम्ही तूप घेतल्यानंतर तिथे वाताचा नाश होतो. तूप, तेल, वसा, मज्जा हे चार वातनाशक सांगितलेले आहेत आणि त्याच्यामुळे अग्नी तो प्रदीप्त केल्यानंतर ज्या वेळेला बाजूच्या दलदलीमुळे पाण्यामुळे ज्या वेळेला तुमचा अग्नी कमी होतो त्यावेळेला अग्नी वाढतो. आणि पावसाळ्यात मुख्यत्वे करून भाजलेलं अन्न अपेक्षित आहे. भाजलेलं म्हणजे त्यावेळेला, म्हणून पावसाळ्यात पाणी कशात असतं जास्त, सगळ्यात जास्त असणार पानांमध्ये. म्हणून पावसाळ्यात पहिले पालेभाज्या बंद करायच्या, पालेभाज्या पूर्ण बंद करायच्या की पालेभाज्याने स्पेसिफिकली मुख्यत्वे करून पालकाने खूप त्रास होतो, कारण तुम्हाला जुलाब होण्याची शक्यता असते. तेव्हा भाजलेलं अन्न याच्यानंतर तुम्ही जर पावसाळ्याचा काळ बघितला तर त्यावेळेला तुम्हाला लक्षात येईल की गरम पाण्याचा वापर सगळ्यात जास्त सांगितलाय, विशिष्ट मसाल्यांचा वापर सांगितलाय. आणि ही पावसाची तयारी आपल्याकडे धर्मशास्त्राने अगोदर केलेली आहे. ज्या वेळेला आंब्याच्या रसामध्ये आल्याचा रस टाकायला सांगितलंय, श्रीखंडामध्ये आल्याचा रस टाकायला सांगितलंय, हनुमानाच्या हनुमान जयंतीला सुंठवडा सांगितलंय, तर ती कफाची वाढ तिथे थांबवून त्यावेळेला अग्नीची वाढ त्यांनी अपेक्षित केलेली आहे. पावसाळ्यामध्ये ज्या वेळेला तुम्ही करता, तर पावसाळ्यामध्ये आपल्याला आपल्या अग्नीप्रमाणे जेवण करायला पाहिजे, अग्नीप्रमाणे. मग त्या पद्धतीने अग्नी वाढवणारं गरम गरम जेवण हे अपेक्षित आहे. गरम जेवण, भात हा चांगला, ज्या ठिकाणी भात असतो, ज्या ठिकाणी गव्हाच्या ऐवजी जर तुम्ही ज्वारीचा वापर केला तर ते चांगलं. जे कष्टकरी आहेत त्यांनी नागलीचा वापर करावा, पण स्त्रिया आणि विशेष करून गर्भिणी यांनी भाताचा वापर सगळ्यात जास्त करावा. पावसाळ्यामध्ये खाताना आपल्या एनर्जीसाठी बदाम हा सगळ्यात चांगला आहे, अंजीर हे चांगले आहेत. म्हणजे त्यावेळेला तुम्ही बदाम जर खाता, आता बदामाचं पण <clears throat> कोणीतरी काढलंय की भिजवून खायचं, तर हे आपल्या कुठच्या तरी भारतीयाचं सुपीक विचार आहे की ज्या वेळेला बदाम जर भिजवला तर त्याच्यावरची का कडवट साल सहज काढता येते, म्हणून तो भिजवून खायचा. पण बदाम नुसता खाण्याची प्रथा खूप चांगली आहे, कारण त्या सालीमध्ये सुद्धा आपल्याला काहीतरी असतं, ते आपल्या शरीराला पूरक ठरतं. या पद्धतीने आपल्याला पावसाळ्यामध्ये फळभाज्यांचा वापर सगळ्यात जास्त करायचा. फळभाज्या तर पहिला फळभाज्या. आता मांसाहारांचं काय करायचं, <clears throat> तर मांसाहार खरं पाहायला गेलं तर मासे वगैरे हे पावसाळ्यात बंदच असतात, म्हणून आता नारळी पौर्णिमेनंतर मासे खायला सुरुवात करायची ज्या वेळेला. तर मासे बंद असतात, तर ज्या वेळेला बाकीचे जे मांसाहारी आहेत त्यांच्यासाठी मग तुम्ही आपण अंड्याचं, जसं आपण प्रोटीन फ्री म्हणतो, त्या अंड्याचा वापर तुम्ही करू शकता. सुकट हा पदार्थ विशेष करून कोकणातला, म्हणजे सुखे मासे हे पावसाळ्यासाठी खूप चांगले मानले जातात, कारण त्यांच्यातनं पाणी गेलेलं असतं, ते शरीरात गेल्यानंतर पाणी खेचून घेतं. म्हणूनच मग त्यांच्या बरोबरीने भाजून खाणं ही ही कॉन्सेप्ट ती त्याची आहे. सुकट ज्यावेळेला आपण भाजून खातो, ठीक आहे, सोसायटीच्या लोकांना त्याचा वास येत असेल, पण तो आरोग्यासाठी वास घ्यावा असं मला वाटतं. मग हे सुकट त्यावेळेला खायचं आणि त्याच्या बरोबरीने सिंपल थोडंसं तुम्ही लसूण टाका किंवा आणखी जस्ट मिरं टाका, तर त्यावेळेला त्या सुकटीचं प्रमाण खूप चांगलं होतं. त्या सुकटीची चटणी आणि हे सगळं हे सगळं त्याच्यासाठी खूप चांगलं आहे, म्हणजे पावसाळ्यासाठी, जे मांसाहारांसाठी. आणि नंतर खाण्याच्या गोष्टींसाठी पावसाळ्या पावसाळ्यामध्ये विशेष करून आपण फळभाज्या जास्त खाल्ल्यानंतर संध्याकाळनंतर, म्हणजे संध्याकाळनंतर पावसाळ्यामध्ये जेवण आणि झोप याच्यातलं अंतर ठेवायचं.
जे आपण रात्री झोपताना पाणी पितोय <clears throat> हे सगळ्यात पहिल्यांदा गरमच प्यावं. त्याच्यानंतर मध्यरात्री ते पाणी घेऊ नये, घेतलं तर गरमच घ्यावं. लहान मुलांसाठी विशेष करून आणि स्त्रियांसाठी हे सगळं आहे. ज्यांना पाणी पिण्याची सवय आहे आणि अभिमानाने की रात्री झोपताना मी पाणी पितो, उठताना पाणी पितो, तर त्यांनी गरमच प्यावं. या दिवसांमध्ये ज्यांना सकाळी उठून पाणी पिण्याची सवय आहे, ज्याला उशप्पान म्हणतो, तर त्यांनी सुद्धा गरम पाणी प्यावं. विशेष करून काही लोक म्हणतात तांब्याच्या भांड्यातलं, पण ते <clears throat> पुन्हा गरम पाणी प्यायला तर तुम्हाला चांगला फायदा होईल. या दिवसात शक्यतो <clears throat> नाश्त्याला भाजलेले पदार्थ सगळ्यात जास्त चांगले, म्हणजे भाजलेला पापड. तुम्हाला सांगतो, आपल्याकडचे दडपे पोहे, दडपे पोहे नावाची संकल्पना जी आहे ह्याच्यामध्ये तेल नाहीये, ह्याच्यामध्ये खोबरं आहे. लक्षात घ्या, हे सगळं जर तुम्ही बघितलं ते वातनाशक आहे, जे तुमच्या शरीराला उत्साह तर वाढवणार आहे, चव वाढवणार आहे, त्याबरोबरीने तुम्हाला तुमच्या शरीराला एक ऊर्जा देणार आहे, म्हणजे तांदळाचा प्रकार असल्या कारणाने. त्याच्यामुळे ते दडपे पोहे हे पावसाळ्यातले सगळे चांगले. आपल्याकडे विविध प्रकारच्या पापड, कुरड्या वगैरे ह्या ज्या दिलेल्या आहेत, म्हणजे विशिष्ट भागात महाराष्ट्राच्या तुमच्या लक्षात येईल की आंब्याचा रस, कुरड्या हे एक वेगळं वेगळं समीकरण आहे. तर ह्या कुरड्या त्याच्यानंतर तशाच चालू ठेवायच्या, मग भाजलेले प्रकार आणि या कुरड्या की जे तुम्हाला तुम्हाला ऊर्जा पण देईल आणि त्याच्या बरोबरीने तुमच्या पोटामधलं जे वात आहे ते शोषून पण घेईल. ही त्याच्यामधली संकल्पना आहे. मसाल्याचा वापर, सुंठ, आलं, मिरं याचा वापर या दिवसांमध्ये सगळ्यात जास्त पाहिजे. सुंठ, आलं, मिरं. कांद्याचा वापर पावसाळ्यामध्ये कमी करावा. म्हणजे मी कांदा प्रश्न याच्यावरती बोलत नाहीये, पण कांद्याचा वापर कमी करावा. आणि म्हणूनच याच पावसाळ्यामध्ये चातुर्मास सुरू होतो. म्हणजे की ज्या चातुर्मासामध्ये ज्या वेळेला कांदे ते, ते धर्मशास्त्र आणि आरोग्य हे सगळं एकाच बाजूने हातात हात घालून चाललेत. म्हणूनच तो चातुर्मास तिथून सुरू झाला की कांदा लसूण करू नये, की जेणेकरून कांद्यामधलं कांद्यामधली उत्तेजना सुद्धा त्याच्याबरोबर त्याच्यातलं पाणी, पाणीनी द्रव्य हे कुठे जाऊ नये, म्हणूनच ती ती सुधारणा आहे. आता पावसाळ्यामध्ये येणारे उपास हे सुद्धा धर्मशास्त्रकारांनी हेतुतः आरोग्यासाठी केलेले आहेत ते. आता आपल्याकडे उपासाची थाली आपण खातो तो भाग वेगळा आहे, तो चुकीचा आहे खरा, पण त्याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये मुळातच साबुदाणा हा विषय आहार्य ग्रंथांमध्ये नाहीये, पण साबुदाणा हा ऊर्जा देणारा आहे एवढं मात्र खरं. तर त्यावेळेला आपल्याकडे उपवास ही संकल्पना, आपल्याकडे सगळ्यांकडे एक काळ श्रावणातले उपवास हे चार वाजता सोडले जात असे आणि त्याच्यानंतर काही खात नव्हतं, तर ती आरोग्यासाठी असलेली संकल्पना होती. केळीच्या पानावरती उपवास सोडण्याची, विशेषतः सोमवार, गुरुवार, शनिवार ही सोडण्याची प्रथा आजही कोकणात आहे. पण त्याबरोबर ते केळीचं पान का बरं, ते ऊर्जा देणार आहे म्हणून, कारण केळीच्या पानातून त्या आहाराला ऊर्जा मिळते. आणि त्यावेळेचं आपलं जर खाद्य बघितलं, पावसाळ्यातले जर तुम्ही फळभाज्या बघितल्या तर त्याच्यामध्ये विशेष करून पडवळ नावाचा प्रकार आहे.
पडवळ पावसाळ्यातलं इव्हन कडवे वाल हे सुद्धा पावसाळ्यातलेच आहेत की ज्या वेळेला पावसाळ्यात ती उसळ घ्यावी, पडवळ घ्याव्या. पडवळ आणि कडवे वाल हे एक चांगलं समीकरण आहे. अशा पद्धतीने आहार्य द्रव्य जर फळभाज्यांचं आपण ठेवलं आणि भाजलेलं अन्न जास्त खाल्लं, विशेष करून भाजलेलं, मी तुम्हाला सांगतो पावसाळ्यात तांदळाची भाकरी एक सुंदर समीकरण आहे, तांदळाची भाकरी आणि त्याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी, त्याच्यामध्ये आलं हे असं तुम्ही टाकू शकता. तर पावसाळ्यामध्ये याबरोबर हे आहार्य द्रव्यांबरोबर विहारातलं म्हणजे काय, पावसामध्ये गारवा वाढतो, ज्यांना संधी सांधे दुखतात त्यांनी सगळ्या सांध्यांना साधं तिळाचं तेल लावावं किंवा आणखी जे आपल्याकडे आहेत ते उपलब्ध ते तेल लावावं आणि त्याने स्नान करावी, त्याच्यामध्ये तुम्हाला चांगलं आरोग्य मिळू शकतं. म्हणजे पावसामध्ये गरम पाणी, उष्णद्रव्य, काही मसाल्याचे पदार्थ आणि पावसाळ्यामध्ये एक चांगलं आहे जिथे पालेभाज्या बंद केल्या आहेत, पण तुम्हाला सांगतो जिथे नागवेलीचं पान आहे, म्हणजे ज्याला आपण खातो ते पान, म्हणजे बनारसचं पान वेगळं, पण आपल्याकडे नागवेलीचं पान असतं, कोकणामध्ये हे पण आहे मगईचं पान. तर ह्या पानामध्ये बडीशेप, खोबरं आणि आपल्याकडचा कढीपत्ता ज्याला गुंजेचा पाला म्हणतो, तर हे टाकून जर पान खाल्लं तर ते एक सुंदरपैकी आपल्यासाठी आरोग्यासाठी एक टॉनिक मानलं जातं, टॉनिक. ज्या वेळेला गर्भिणी पावसाळ्यामध्ये आहेत किंवा लहान मुलं आहेत यांच्यासाठी तांदूळाचा लाडू, म्हणजे मी तांदळाचा लाडू हा एक उत्तम आहे. राजगिऱ्याचे लाडू, उपवासामध्ये राजगिऱ्याचा वापर सर्रास करावा, त्याच्यामुळे चांगलं तुमचं आरोग्य राहू शकतं. म्हणजे उपवास हा खरंच आपल्या आरोग्यासाठी, शरीरासाठी आणि मनासाठी खूप उत्तम पद्धतीने कार्य करणार आहे, ही गोष्ट मनात ठेवावी. पाऊस म्हटला की शाळा सुरू होतात आणि शाळा सुरू झाल्यानंतर सगळ्यात पहिलं होतं ते आपल्या मुलांचं एक्सपोजर, कारण खूप मुलं सगळी विविध ठिकाणी जाऊन आलेली असतात, कोणी गावाकडे कोणी काय, आणि त्याच वेळेला पावसाळ्याचा होणारा परिणाम. आता आपल्याकडे सगळ्यात मोठा एका ऋतूतून दुसऱ्या ऋतूमध्ये जाताना आपण कधीच विचार करत नाही, म्हणजे एक ऋतू सोडताना दुसऱ्या ऋतूत येताना त्या ऋतूची ऋतुचर्या आपण अडॉप्ट करायला पाहिजे, तर ती आपण करत नाही. मग ह्याच्यामध्ये मुलं आजारी पडतात आणि मुलांचं आजारी आजारपण झालं की सगळ्यात जास्त होतं तर पहिलं सर्दी, खोकला, ताप. तर ह्याच्यावरचा उपाय अतिशय सोपा आहे, आपण त्याची काळजी घेत नाही, आपण सगळी काळजी घेतो. हे बघा, तुम्ही आम्ही पाऊस म्हटला की भिजायला आवडणारच, पण भिजल्यानंतर काय करायचं, त्याचा पाऊस बाधायला नको म्हणून, की पावसाला पाऊस हा पाऊस आहे, पावसाला कुठे नावं नको ठेवायला. तर त्याच्यामुळे आपण जर भिजलो तर त्याच्यानंतर कोरडं होणं, त्याशिवाय आंघोळीच्या वेळेला सर्वांगाला तेल लावणं हे सगळ्यात चांगला उपाय आहे. मुलांच्या बाबतीत मुलांना थंड पाणी टाळणं, मुलांच्या आहारामध्ये आपल्याकडे हळद आणि आल्याचं जर लोणचं ज्या वेळेला आपण जर करून ठेवलं तर त्याच्यासारखं चांगलं औषध नाहीये.
आलेपाक हा अतिशय उत्तम उत्तम आहार्य द्रव्य आहे. म्हणजे हे औषधी आहार्य द्रव्य की जे मुलांना मुला पावसाळ्यामध्ये मुलांच्या डब्यात पाहिजे. आलेपाकची एक वडी दिवस एक एक वडी अशी दोन तीन वेळा खाल्ली तर त्याच्यावरती मुलांची कफाच्या विरुद्धची प्रतिकार क्षमता वाढते. लक्षात घ्या, पावसाळ्यात फळं टाळली पाहिजे. मुलांची ज्यावेळेला फळं असतात, सफरचंद, चिकू, पेरू, सीताफळ, बोरं ही ही सगळी कफवर्धक आहेत. त्याच्यामुळे हे कफवर्धक तुम आपल्याला टाळायलाच पाहिजे. त्याशिवाय थंड दूध मुलं पितात. हल्ली मुलं टीव्ही बघताना दूध पितात, तर हा थंड दुधाचा प्रकार हा कफ वाढवणार आहे, सर्दी वाढवणार आहे. त्यामुळे तुम्ही दूध ते टाका, त्याच्यामध्ये वाटलं तर सुंठ टाकू शकता, त्याच्यामध्ये वाटलं तर सगळ्यात चांगलं हे म्हणजे की त्याच्यात केशर टाका. आणि केशर टाकून जर मुलांना दिलं तर मुलांची प्रतिकार क्षमता तर वाढेलच, पण त्याच्या बरोबरीने रक्ताचं घटक वाढवून त्याच्याबरोबर आपली त्वचेचं त्वचेचं ग्लोईंग वाढतं, ज्याला आपण बोलतो ते. तर त्यामुळे आणि फॅन खाली रात्री झोपवणं हे सगळ्यात वाईट आहे. मुलगा किंवा आपण बाहेरून आलो की आपण फॅन खाली झोपतो, साहजिकच आहे गरम होतं, पण बाहेरून आल्यानंतर फॅन खाली झोपल्यानंतर तुमच्या शरीरातला कफ घट्ट होतो आणि त्यावेळेला तुम्हाला सर्दी होते. बऱ्याच लोक रात्री झोपतात, सकाळी त्यांचं नाक बंद असतं, डोकं दुखतं, तर ह्याचं मुख्य कारण आहे फॅन. त्यामुळे रात्री झोपताना याच्यावरती सगळ्यात चांगलं उपाय, फॅन तर कदाचित लागतोच, काही एसी लागतो, पण एसीमध्ये टेम्परेचर वाढवून झोपता येतं, पण सिलिंग फॅनच्या ऐवजी पेडिस्टल फॅन जर आपण घेतला आणि त्याचं मुख म्हणजे त्याचे ब्लेड्स आहेत ते सगळे भिंतीकडे लावले तर भिंतीकडून आपल्याला हवा येईल की जशी हवा बाहेरून येते तशी, तर त्याचा वापर जर आपण केला स्पेसिफिकली मुलांच्या बाबतीत तर त्याचा चांगला वापर होऊ शकतो. लहान मुलांना आल्याचा रस आणि मध हे एक चाटण तयार करून, म्हणजे आलं आल्याचा रस अर्धा चमचा, एक चमचा मध, असं चाटण तयार करून ते सातत्याने दिलं तर मुलांची कफाच्या विरुद्धची प्रतिकार क्षमता चांगली वाढेल. मुलं आणि मुलींना रात्री झोपताना नाकामध्ये तुपाचं बोट फिरवायचं की जेणेकरून त्यांच्या श्वासनक्रिया अतिशय उत्तम चालेल, म्हणजे ही चांगली चालते. कपाळाला तेल लावलं आणि छातीला तेल लावलं तर त्याच्यासारखं आणखी उपाय नाही. पण ते जर जमणार नसेल त्यावेळेला तर आंघोळीच्या अगोदर आपण कपाळाला तेल लावणं, छातीला तेल लावणं हा उपाय आपण करायला पाहिजे. काही आहार्य गोष्टी टाळल्या पाहिजे. दुधावर पाणी पिणं, खिरीवर पाणी पिणं, रात्रीचा आईस्क्रीम खाऊन त्याच्यावर पाणी पिणं. आईस्क्रीम आईस्क्रीमचा त्रास अजिबात होणार नाही ज्या वेळेला उन्हात असेल त्या, त्या पाणी नाही प्यायला तर, कारण तो दुधाचा पदार्थ आहे, परत दुधानंतर घेतलं नाही कफ वाढेल. तर ह्या काही गोष्टी आपण आपण केल्या पाहिजे. आज जे फास्ट फूडचं डब्यात असतं त्याच्यामध्ये आता ते कितपत जमतं सगळ्यांना, पण त्याच्यामध्ये आल्या आलं हे आपण जर टाकलं तर त्याच्यावरती चांगला उपाय ठरू शकतो. सँडविच करताना पाव जर भाजले ब्रेड आणि त्याच्यामध्ये आल्याचं किस टाकलं तर त्याच्यासारखं पदार्थ नाही, कारण तुम्ही त्याच्याबरोबर त्याचं कफ वाढवणारं प्रमाण कमी करून टाकता आणि भाजलेलं असलं तर त्याचं उत्तम हे मिळतं. तर अशा पद्धतीने जर गोडावर पाणी न पिणं, रात्री झोपताना पाणी न पिणं, फॅन टाळणं, त्याच्यानंतर भूक असेल तसं खाणं, थंड न खाणं, अशा पद्धतीने आपण जर केलं आणि त्यांच्या टॉनिक म्हणून दिवसभरात जर आपण विविध पद्धतीच्या खीर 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 जर आपण तांदळाची खीर, शेवयाची खीर ही जर दिली आणि त्याच्यामध्ये सुंठाचं आणि मिऱ्याचं प्रमाण ठेवलं तर त्याचा उत्तम आहार्य पदार्थ आणि आहार्य अतिक्रमण आपल्याला टाळता येईल. म्हणजे अशा पद्धतीने आपण मुलांची काळजी, मुलींची काळजी की जी लक्षात घ्या, ज्या वेळेला आपण औषधं घेतो त्यावेळेला त्या औषधांचे परिणाम फक्त एकावरच नाही होत, आपल्या त्वचेवर पण होतात, केसांवर पण होतात, सगळीकडे होतात. तर ते आपल्याला टाळलं पाहिजे. अशा पद्धतीने ती मुलांची काळजी जर आपण घेतली तर पावसाळ्यामध्ये त्यांचा अग्नी चांगला राहील आणि त्याच्यानंतर येणारे जे दिवस आहेत म्हणजे श्रावणातला दिवस, श्रावणानंतर येणारे गणपती, तर गणपतीच्या वेळेला मोदक किंवा हे त्याच्यातले खूप चांगले प्रकार असे आपल्याला पुढे पुढे मुलांच्या आरोग्यासाठी ठरू शकतात.